मी निश्चित आजच्या या उद्घाटनी प्रसंगी सांगतो, अनेक आज या ठिकाणी म्हणजे खरंच आजच्या या जयंतीच्या निमित्त एक खूप चांगला या ठिकाणी आपण या ठिकाणी एकत्र आलात. याच उद्घाटनाच्या सोहळा या ठिकाणी लवकरच मी सांगतोय, मी खूप चांगली घोषणा या ठिकाणी करतो. अनेक वर्षापासून ग्रीन सिटीच्या एक साईडचा रस्ता जो बंद होता, येत्या थोड्याच दिवसात तो रस्ता देखील चालू होतोय. हा जो सरळ रस्ता जो मोरोली पाड्याला जात होता, मोतीराम प्राईडच्या तिकडचा, म्हणजे आपण ग्रीन सिटीलाच जात होतो, हा जो बीकॅबिन रोडला हा जो रस्ता टच होत होता, हा 12 मीटरचा डीपी, हा सुद्धा थोड्याच दिवसात चालू होतोय. म्हणजे आजच्या ह्या कार्यालयाच्या उद्घाटनाप्रसंगी दोन चांगल्या बातमी मी आपल्या सर्वांच्या वतीने या ठिकाणी जाहीर करतोय. खरं ह्या गोष्टी कशा होतात आहे, तर हे सर्व काही गोष्टी आपण सर्व एकत्र आहोत म्हणून होत आहेत. मी आपल्या सर्वांना पुन्हा एकदा आवाहन नाही करत, तुमचं मी फक्त या ठिकाणी उपस्थितांपेक्षा मीच लहान असेल, आपल्या सर्वांना एक थोडं एक प्रेमाची एक हाक आहे, आपण सर्व एकत्र राहा. निश्चितच आपल्या सर्व प्रकारच्या समस्या त्या ठिकाणी सोडवल्या जातील. आज तुम्हाला.